नमस्कार, मी अश्विनी जगपाल, navimumbaisawad या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून सेक्टर तीन समाज मंदिर हॉल येथे उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर आणि समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिंदे गटाचे प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन रक्तदात्यांचे सन्मान करण्यात आले. रक्तदान शिबिरात महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला.
मैं प्रेम सेल्वराज, ऐरोली चिंचपाड़ा से हूँ। सो ब्लड डोनेशन ये एक बहुत ही मतलब एक नोबल कॉज जैसा बोलते हैं, चैरिटी जैसा, क्योंकि बहुत सारे एक्सीडेंट्स होते हैं, लोग अपना जान बचाने के लिए बहुत तकलीफ उठाना पड़ता है हॉस्पिटल्स में, तो खून की कमी की वजह से बहुत सारा जान जाता है। तो ये जब हमारे शरीर से जो पाँच या छः लीटर खून होता है, उसमें से हार्डली पॉइंट फाइव लीटर का खून निकलता है। तो जब हम डोनेट करते हैं, किसी ना किसी जान बच सकता है। डेली इतने सारे एक्सीडेंट्स होते हैं, इतने सारे लोग जान बचा बचाने में अपना ये हेल्प कर सकते हैं। मतलब ये एक टाइप का एक नोबल कॉज जैसा, चैरिटी जैसा बोल सकते हैं, पुण्य का काम जैसा है, जो कोई भी कर सकता है, अच्छा मतलब स्वस्थ इंसान कर सकता है। और ये बाळासाहेब ठाकरे साहब का जो ये दि-, दिन जो है, उसके बेसिस पे मतलब एक नोबल कॉज जैसा मैं करने आया। मैं एक्चुअली इसके पहले भी दो बार किया हूँ और इसमें बेनिफिट क्या है कि जब मैं डोनेट करता हूँ तो आगे जब भी मुझे कोई ज़रूरत पड़े तो मैं डोनेट किया हूँ तो मेरा नाम रजिस्टर होता है गवर्नमेंट के इसमें रजिस्टर होता है, तो मुझे फ्री में मुझे पैसा देने का ज़रूरत नहीं रहता है। ब्लड बैंक में जाके मुझे डायरेक्टली मुझे मिल जाएगा कभी भी। हल्का हुआ है जरा। हाँ, चला, thank you.
अनुभव तर चांगला आहे आणि एक अ, म्हणजे आपल्या परीने चांगलं काम होत आहे आणि मनोज दादा हे व्यक्तिमत्व आपल्यासाठी कायमच तत्पर असतात. परत त्यांचं राजकीय वातावरण सोडून पण त्यांचं एक माणुसकीचं नातं हे प्रत्येक अ, क्षेत्रात किंवा प्रत्येक विभागासाठी ते नाही देखील की सेक्टर तीन, मी राहता रहिवासी सेक्टर दोनचा आहे, पण माझा जास्त जीव सेक्टर तीन मध्ये लागलेला असतो. दादांच्या प्रत्येक कार्यक्रमात मला जसं वेळ भेटेल, घर काम वगैरे वरून मी माझ्या कामामध्ये अ, वेळ काढून मी दादाच्या जे काय कार्यक्रम असेल त्याच्यात हजर असतो. माझं एवढंच देवाचरणी एवढंच प्रार्थना आहे की दादा जे काय करतात गरिबांसाठी, परत twenty four into seven available असतात. इवन मी पण अपरात्री दादांना कॉल केलेत ब्लडसाठी, तर दादांनी ते मला एका कॉलवर सगळं अवेलेबल करून दिलंय. किंवा दादा लोकांच्या नसो पण मला माझ्या फॅमिलीसाठी दादांनी खूप काय केलंय. इवन माझ्या आजोबा पण ऍडमिट असताना तर डी वाय पाटीलमध्ये बेड वगैरे सगळं अवेलेबल करून दिलंय. परत अ, वाशी पालिकेमध्ये पण जेवढं मी राजकीय नेते दुसरा नाही बघू, पण दादांचं जेवढं वर्चस्व आहे तेवढं आमच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की दादा अजून भविष्यात खूप पुढे जावं आणि भरपूर मोठं व्हावं, आम्हाला तेवढीच इच्छा आहे.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब संगपाळ. आज अ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या प्रभागाचे लाडके नगरसेवक मनोजदादा हळदणकर यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
अ, या रक्तदान शिबिरास प्र- प्रभागातील अ, बहुतेक नागरिकांनी या सहभाग घेतला आहे आणि विशेष करून अ, महाराष्ट्र राज्याचे माजी लाडकी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणीने जास्त सहभाग घेतलेला आहे. दादांचं कार्य हे सतत चालू असतं. नवी मुंबई महानगरपालिका हा असा एकमेव प्रभाग आहे जिथे दादांच्या विरोधात सर्व पक्षीय नगरसेवक, अ, सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र येऊन एक उमेदवार देतात, परंतु ते दादांच्या जवळपासही पोहोचत नाहीत. मी प्रभागातील सर्व नागरिकांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की कहो दिल से मनोज दादा फिर से. जय महाराष्ट्र.
हे दरवर्षी बाळासाहेबांच्या जन्मदिवशी आम्ही हा कार्यक्रम असतो, शिवसेनेच्या वतीने केला जातो. दरवर्षी स्टेशनमध्ये केलं, पण यावर्षी इकडे आतमध्ये घेतलंय, हॉलमध्ये घेतला गेलाय. आणि आम्ही साहेबांचं जे आजपर्यंत जे प्रेम, सर्व म- मराठी माणसावर बिंबलेलं, अ, मराठी माणसांच्या भावना, हिंदू म्हणून साहेबांनी जे केलेलं, हिंदू हृदय सम्राट म्हणून हे भारतामध्ये केलेलं काम आणि हे कोणी विसरू शकत नाही. आणि हा साहेबांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस असतो, म्हणून आम्ही हा दरवर्षीप्रमाणे साजरा करत असतो. अनेक लोकांमध्ये वेगळा संदेश देत असतो की आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. हळदणकर आमचा शहर प्रमुख आहे, त्यांनी काम करायलाच पाहिजे आणि ते दरवर्षी असतंच. आम्ही कुठं व्यत्यय आलेला नाही आजपर्यंतच्या कार्यक्रमात आणि हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. काम सर्व बाळासाहेबांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ते आम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो.
पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. त्यांच्या नव्याण्णव्याच्या जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी या सांस्कृतिक केंद्राच्या प्रांगणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सातत्यानं या ठिकाणी अशा प्रकारचं रक्तदान शिबिर होय होत असतं. हे अठरावं वर्ष आहे आणि अठरा वर्षामध्ये हे सव्वीसवं रक्तदान शिबिर आहे, ज्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी रक्तदान रक्तदानामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि रक्तदानाचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्याकरता आपल्या कृतीतून साध्य करावं लागतं. ते साध्य करताना या ठिकाणी मदतीची सुद्धा तितकीच गरज असते आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या रक्तपेढीच्या माध्यमातून, इथल्या रक्तदात्यांच्या माध्यमातून आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून, ज्येष्ठ मंडळी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या सह सहकार्याच्या भावनेनं या ठिकाणी हे रक्तदानाचे यज्ञ मी या ठिकाणी करू शकलो. मला अभिमान वाटतो की या रक्तदानामध्ये म्हणजे कोविडच्या काळात सुद्धा आम्ही सातत्यानं तीन दोन महिन्याच्या अंतरानं या ठिकाणी रक्तदान शिबिर घेत होतो. म्हणजे चाळीस पस्तीस पन्नास असं रक्तदान होत होतं, पण तेव्हा रक्ताची खूप गरज होती आणि रक्ताचं महत्त्व या ठिकाणी लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून मी सातत्यानं वर, या वर्षाच्या कालावधीमध्ये पण तीन वेळा रक्तदान घेतो आणि स्वयंपूर्तीने रक्तदान करतात. म्हणजे एक ज्योत या ठिकाणी या रक्तदानाच्या माध्यमातून पेटवलेली आहे, ती अखंड तेवत राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा असतो आणि हाच ओढा या ठिकाणी आम्ही तो टिकवून ठेवलेला आहे. निश्चित स्वरूपात मी सांगेन लोकांना की रक्तदान दिल्याने रक्त वाढतं, रक्त कमी होत नाही, परंतु तुम्ही रक्तदान कराल तर त्या रक्त रक्तदानामुळे तीन जणांचे जीव वाचतात. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपलं योगदान असणं गरजेचं आहे. रक्त दिल्यानं रक्ताची हानी होत नाही, हे महत्वाकांक्षा आपल्या मनामध्ये पहिला आपल्यामध्ये रुजली पाहिजे की रक्त दिल्याने या ठिकाणी जीवदान हे दिलं जातं आणि ही स्वयंपूर्तीने आपण या ठिकाणी ते करावं. माझ्याच नाही, इतर ठिकाणी जाऊन सुद्धा आपण रक्तदान करू शकता. रक्तपेढीमध्ये जाऊन आपण रक्तदान करावं अशी माझी मनापासून इच्छा असते. आणि या प्रांगणामध्ये आपण पाहता की ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी रक्तदान करण्याकरता घाबर लोक घाबरतात, परंतु या ठिकाणी येऊन जे रक्तदान स्वयंपूर्तीने करतात, तरुण मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत, मुलगा बाप आहे, पत्नी मुलगा पती आहेत, असे आई आणि मुलगा या ठिकाणी रक्तदान करतो. हे खूप म्हणजे आपल्या कार्याचं फळ आहे अशा ठिकाणी, कारण आपण ते पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि ते पोहोचलेलं आहे असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. निश्चित स्वरूपात या ठिकाणी आता ऐंशीहून अधिक रक्तदान झाले झालेलं आहे. आणखी रक्तदाते या ठिकाणी येत आहेत. अजून दोन तास आहे, या दोन तासामध्ये शंभरहून अधिक रक्तदाते या ठिकाणी स्वतः स्वयंपूर्तीने येऊन रक्तदान करतील अशी आशा आहे. आणि मी मनापासून धन्यवाद देतो महासाहेब मीनाताई ठाकरे रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या अधिकाऱ्यांचं, जे या ठिकाणी स्वतः या ठिकाणी दहा वाजल्यापासून या ठिकाणी नॉनस्टॉप सेवा देत आहेत. आणि खऱ्या अर्थानं रक्त हे या ठिकाणी विकलं जात नाही, तर ती एक सेवा आहे हे समजून या ठिकाणी हे कर्मचारी काम करतायत. मी मनापासून कृतज्ञता या रक्तपेढीचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं करतो की आपल्या हातून अशी सेवा सदैव सदैव घडत राहो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.